नगरमधील तरुण क्रिकेट प्रशिक्षकाचा रेल्वे अपघातात मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना शुक्रवारी 15 मार्चला सकाळी 7च्या सुमारास नगरच्या रेल्वे स्टेशनजवळ घडली. राहुल शिवाजी लवंगे, वय 27, राहणार न्यू आर्ट्स कॉलेजच्या मागे, बालिकाश्रम रोड असे मयताचे नाव आहे. मयत लवंगे हे क्रिकेट प्रशिक्षक असून ते दररोज सकाळी रेल्वे स्टेशनजवळ असलेल्या रेल्वे उड्डाण पुलाजवळ मैदानात सरावासाठी जात असत. शुक्रवारी 15 मार्चला सकाळी उड्डाण पुलाखालील रेल्वे मार्ग ओलांडत असताना समोरून आलेल्या रेल्वे गाडीने त्यांना धडक दिली आणि त्यात ते गंभीर जखमी झाले आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. मयत लवंगे हे अविवाहित होते. त्यांच्या पश्चात आई, वडील, 2 भाऊ असा परिवार आहे. त्यांची स्वतःची PR cricket academy होती. केडगावच्या लिंक रोडवरील कार्मेल कॉन्व्हेंट हायस्कूलमध्ये ते मुख्य क्रिकेट प्रशिक्षक म्हणून कार्यरत होते. ते विविध जिल्हास्तरीय आणि विद्यापीठस्तरीय क्रिकेट स्पर्धेत खेळले होते. त्यांचे वडील शिवाजी लवंगे हे न्यू आर्ट्स कॉलेजमध्ये प्राध्यापक आहेत. या अपघाताबाबत लोहमार्ग पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.